नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूरने सोन्या 50-50 केसरी मैदानात प्रथम क्रमांक केला. मित्रांनो, सोन्या 50-50 केसरी मैदानात आपल्या बकासूरचा पायरा होता विसापूरच्या कार्तिक बरोबर. आणि मित्रांनो, अतिशय सुंदररित्या कार्तिक देखील सोन्या 50-50 केसरी मैदानात आपल्या बकासूरसोबत पळाला. कारण मित्रांनो, सेमी 10मध्ये आपल्याला डोळ्याचं पारणं फेडणारी लढत बघायला मिळाली. त्यामध्ये मित्रांनो चिक्या होता, चिक्याचा पायरा होता मित्रांनो टॉपचा कंदूरच्या राजाबरोबर. त्याच्यानंतर मित्रांनो विराट, जो की मित्रांनो आत्ता मोहिल शेठ धुमाळ यांच्या नियोजनात पळत आहे. तर मित्रांनो, या लढतीचा निकाल घेतला आपल्या bakasur आणि विसापूरच्या कार्तिकने. तर मित्रांनो, चिक्या देखील आपल्याला पुढल्या मैदानात कमबॅक करताना नक्की दिसेल. तर चिक्याला पण आपण पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आपण पुढे पाहणार आहे की आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूरचा 1 तारखेला होणाऱ्या भव्यदिव्य महाराष्ट्र केसरी मैदानात पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, 1 तारखेला भव्यदिव्य असं कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला 1,11,000, द्वितीय क्रमांकाला 81,000, तृतीय क्रमांकाला 61,000 आणि पुढील बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुर देखील आपल्याला या मैदानात टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपण पाहूया की नक्की कोणत्या नंदीबरोबर आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की मागच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात आपला bakasur आणि चिमण्या पळणार होते, पण मित्रांनो आपल्या बकासूरचा पायरा फिक्स झाल्यामुळे आपल्याला ही जोडी दिसली नाही. तर मित्रांनो, या महाराष्ट्र केसरी मैदानात आपल्याला 100% चिमण्या मित्रांनो आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपला bakasur या मैदानात प्रथम क्रमांक करेल, हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.